आणि शासनाच्या माध्यमातून ही मोठी मदत ही आज आपल्या नगर शहराकरता आपण आज उपलब्ध केली आहे. पुढचं आपण आता पाहतो की आज हे LED दिवे आहेत. LED दिवे जसं आपण पाहतो की आज हे लागलेत. आता हे दिवे म्हणजे काय? आता बऱ्याच लोकांना वाटतं LED म्हणजे आता कुठेही बाजारात गेलो आपल्याला लाईट मिळतीच, LED दिव्यांची काय असं काय वेगळं नाही. पण मी अनेक ठिकाणी सांगितलं की LED दिवे जे हे आहेत हे आपण जर पाहिले तर आज आपल्याकडे आपण कुठल्याही ब्रँडेड कंपनीचा LED bulb जरी घरामध्ये लावायचा जर आणला तर त्याची मला वाटतं 2-3 वर्षापेक्षा जास्त गॅरंटी ही नसते. का असते? कुठलाही तुम्ही विचारा, कोणालाही विचारा की 2-3 वर्षापेक्षा जास्त गॅरंटी नसते. पण तरी त्याला ऊन लागत नाही, पाऊस लागत नाही, धुकं पडत नाही, गारठा लागत नाही, वारं लागत नाही, तरी देखील त्याची लाईफ किती आहे? 2-3 वर्ष. पण आज या बाहेर लावलेल्या लाईट आहेत, याला ऊन लागतंय, थंडी लागती, याला धुकंही पडतंय, याला जो ऋतू येईल, हवा येते, वादळ येतंय, सगळं होतं, पण तरी देखील याची वॉरंटी आहे 7 वर्ष. हे अगदी बारकाईने प्लॅनिंग करून म्हणजे आज हे जे दिवे लावलेले आहेत याच्यावर सांगितलं आता 32,000 दिवे लावले, पण कदाचित मला असं वाटतं की याच्यापेक्षा जास्त अधिकचे दिवे लावले असतील. पण आजपर्यंत जसं मी सांगितलं की 75 वर्ष होऊन गेले स्वातंत्र्य मिळून, आजपर्यंत नगरमध्ये एवढ्या लाईट कधीही एका वेळेस लागलेल्या नाहीत. आणि याच्यातनं LED लाईट्समधून एनर्जी सेव्हिंग लागली, एनर्जी सेव्हिंग झाली आणि आपल्याला कुठलाही भार महानगरपालिकेवर आला नाही, शासनावर आला नाही, ना नागरिक म्हणून याचा कुठलाही टॅक्स आपल्याला लागला नाही. म्हणजे फक्त एनर्जी सेव्हिंगमधनं हा प्रकल्प राबवला गेला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रत्येक ठिकाणी आज LED light बसवल्या गेल्या. आणि ह्याच लाईट जर पाहिल्या तर ह्या बाजारामध्ये कुठेही मिळत नाही. ह्याची एक वेगळी कंपनी आहे आणि ती कंपनी फक्त प्रायव्हेट लेवलला काम करते, पण त्यांनी आज सकारात्मकता दर्शवली, आपल्यापर्यंत आलेत आणि आज नगरमध्ये बहुतांश भाग हे आज आपल्याकडं अंधाराकडून हे उजेडाकडे गेले आहे. नाहीतर अनेक नगरसेवकाला, नागरिकांना नगरसेवकाला फोन करावा लागायच्या, कॉलन्यामधल्या बऱ्याच लाईट गेल्या असायच्या, तर नगरसेवक काय करायचे किंवा नागरिक काय करायचे? जर 10-20 लाईट असतील, 10-20 पोल असतील, एक कोपऱ्या फर्स्ट स्टार्टची जिथून आणायची, एक तिथे एक लावायची, मध्ये एक लावायची, शेवटच्या कोपऱ्याला एक लावायची, असं नागरिकांचं समाधान करायचं. आणि स्वतःच्या पैशातनं अनेक वेळा ते नगरसेवक असतील, कॉलनीचे नागरिक असतील, कधी वर्गणी करून आणायचे. म्हणजे तुम्हाला कोणलाही हे सगळं करावं लागू नये म्हणून आज एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आजपर्यंत शहरामध्ये कुठेही झाला नव्हता, कधीही झाला नव्हता, तो आज आपल्या शहरामध्ये ते तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आज हा पूर्ण झालेला आहे. आणि जसं शहर वाढणार आहे तर त्या ठिकाणी देखील या लाईटी लावल्या जाणार आहे. आणि म्हणून असा सगळा प्रकल्प आज आपला पुढे जातोय.
आज आपल्याकडं हे बसस्थानकं आपण ऐकलं असेल की सगळ्यात पहिली बस सुरू झाली नगर पुणे, हे तर आपण बऱ्याच जणांनी ऐकलं असेल. आणि म्हणजे ऐकत असताना ते बसस्थानकं देखील आपल्याकडे जर पाहिले तर वर्षानुवर्ष तसेच होते. याचा देखील कधी कोणी मागणी केली नाही की बसस्थानकाचं नूतनीकरण झालं पाहिजे. आणि म्हणून याच्याकरता आज आपण जर पाहिला तर सगळ्यात पहिली बस जी सुरू झाली माळीवाडा बसस्टँडपासून तर पुण्यापर्यंत, तर त्याचा देखील जवळपास 16 कोटी रुपयाचा निधी आराखडा तयार केला गेला, शासनाच्या माध्यमातून तयार केला गेला. त्यांचे प्रायव्हेट आर्किटेक्ट होते, त्यांच्याकडनं तो आराखडा तयार झाला आणि त्याची मान्यता मिळून आज ते संपूर्ण निधी आपल्याला वर्ग झाला आहे आणि त्याचं आता दुरुस्तीचं काम म्हणजे नूतनीचं काम हे संपूर्ण आता सुरू झालेलं आहे, म्हणजे पाडापाडीचं काम सुरू झालेलं आहे. आणि येत्या काही म्हणजे 6-8 महिन्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं एक बसस्थानक आपल्याला या ठिकाणी उभं राहिलेलं पाहायला मिळणार आहे. त्याचप्रकारे जे सावेडी बसस्थानक आहे ते आपण जर पाहिलं तर तिथे बऱ्याच वर्षापूर्वी बसस्टँड उभा झालं होतं, पण ते काही कालांतराने पुन्हा ते बंद झालं. पुन्हा बसस्टँड आहे स्वस्तिक चौकामध्ये, त्याचं संपूर्ण अंतर्गत कॉन्क्रीटकरण झालं आहे. तारकपूर बसस्टँड आहे, तिथं तुम्ही जर गेले त्याचं संपूर्ण अंतर्गत कॉन्क्रीटकरण झालं जे आजपर्यंत कधी झालेलं नव्हतं. आणि सावडी बसस्टँड देखील त्याचा देखील निधी संपूर्ण शासनाच्या माध्यमातून 7 कोटी रुपये आपल्यापर्यंत आलेला आहे आणि त्याचं देखील आता काम सुरू झालं आहे. म्हणजे आपण जर तिथं पाहायला गेलो तर ते देखील आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. आज आपल्याला अनेक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या अंगणवाड्या निर्माण झाल्यात, वेगवेगळे छोटे छोटे जे उपनगर आहेत ते आपल्याला चालू झालेले अंगणवाड्या निर्माण झालेल्या पाहायला मिळतात. आणि आता काही काही ठिकाणी आपला प्रयत्न आहे की जसं दिल्लीसारख्या शहरामध्ये आपण जर गेलो तर तिथं आपल्याला शाळांच्या बाबतीमध्ये फार त्या सरकारने पुढाकार घेतला आणि तिथे शिक्षणाच्या बाबतीमध्ये मोफत शिक्षण देण्याचा एक चांगला प्रयत्न केला. आपला देखील प्रयत्न आहे की कुठेतरी एक चांगल्या प्रकारे तशा एक शाळा निर्माण करायच्या की ज्याच्यातनं सर्वसामान्य वर्गाला कुठेतरी चांगलं शिक्षण, मोफत शिक्षण हे मिळण्याकरता मदत होईल. आज बुडगाव रोडवरती देखील आपल्या अल्पसंख्याक घटकाकरता आज 100 विद्यार्थिनी राहू शकतील असा निधी आपल्याला मिळाला. त्याचा देखील जवळपास 12 कोटी रुपये निधी आपल्याला मिळाला आणि त्याचं देखील आपलं काम हे सुरू झालेलं आहे. आज या कुठलंही शहर घडायचं म्हटलं तर त्याला एक विचार फार महत्त्वाचा असतो आणि विचार देण्याकरता चांगल्या चांगल्या ग्रंथालयांची निर्मिती करणं, वाचक वर्गाची तिथं एक वैचारिक लोक निर्माण करणं, याच्याकरता आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं असतं. आणि मग तशा प्रकारे आज एक सावडी परिसरामध्ये आपलं सामाजिक न्याय भवन शेजारी एक नवीन चांगली एक मोठी लायब्ररी ही सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास 15 कोटी रुपये हे शासनाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेले आहेत. त्याचं देखील आता लवकरच आपलं काम सुरू होणार आहे. कलाच्या बाबतीमध्ये देखील आपलं एक नाट्यगृह हे देखील आपलं आता त्याचं काम काही दिवसापूर्वी सुरू झालं होतं, पण त्याच्या बाबतीमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचं दुःखद निधन झालं, त्यांच्या काही कौटुंबिक अडचणी निर्माण झाल्या, पण त्याचं संपूर्ण टेंडर कॅन्सल करून आता नव्याने टेंडर होऊन त्याचं देखील आता काम सुरू झालं आहे. ते देखील आपलं सावडी नाट्यगृह आपल्याला पूर्ण होणार आहे. जसं आज आपण दोन सभागृह हे नगरकरता आपल्याला कार्यान्वित आहेत. आज ज्या सभागृहामध्ये बसलोय आणि दुसरं एक सभागृह, पण आपल्याला जे नगरकरांचं सभागृह म्हणजे असेल तर ते महानगरपालिकेचं एक चांगलं नाट्यसंकुल, जिथं राज्य पातळीवरनं जसं आज ह्या वेगवेगळ्या रंगमंचावरनं अनेक नगरच्या भूमीतले कलाकार महाराष्ट्राच्या नकाशावरती गेले, देश पातळीवरती गेले, त्यांनी एक वेगळं नावलौकिक मिळवलं, तर तशा प्रकारचं नाट्यगृह आज आपल्याकडे जे अनेक वर्षापासून प्रलंबित होतं त्याचा संपूर्ण निधी आज शासनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आला आहे आणि ते देखील आता आपल्याकडं पूर्ण होणार आहे. आज MIDCच्या करता वाढण्याकरता जो प्रयत्न होता आपला.